आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यात नुकताच एक ते पाच कामाच्या निविदा प्रकाशित झाल्यानंतर पाचही कामेबाबत कंत्राटदाराकडून स्पर्धा झाली. प्रत्येक निविदेत नऊ ते दहा कंत्राटदार यांनी निविदा भरलेल्या होत्या. यानंतर अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ, गडचिरोली येथे निवेदन सादर केलेल्या कागदपत्रे बंद करून आपल्या कार्यालयात जमा करावयाचे होते. सदर कागदपत्रे जमा करावयास आपल्या कार्यालयामध्ये कंत्राटदार आले असता आपल्या कार्यालयात कागदपत्रे घेण्यात आली नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी कंत्राटदारांनी आरडाओरड केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सदर कागदपत्रे स्वीकारण्यात आली. या निविदा प्रक्रियेत घोळ होत असलेली शंका असल्यामुळे दक्षिण गडचिरोली दंडकारण्य कंत्राटदार संघटना गडचिरोलीच्या वतीने अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पत्रकार परिषद घेऊन सदर निविदा प्रक्रियेत आक्षेप नोंदवला व निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री जिल्हा गडचिरोली यांना देण्यात आले. बांधकाम विभाग कार्यालयाच्या वतीने कागदपत्र तपासणी केले असता या कंत्राटमध्ये सहभागी झालेले कंत्राटदार कंपनी संपूर्ण भारतात हजार ते पाचशे कोटी रुपयांचे कामे घेण्यासाठी पात्र होतात. मात्र एका विशिष्ट कंपनीला आपल्या अधिकाराचा वापर करून हेतू पुरस्पर फायदा करून देण्यासाठी शंभर ते दीडशे कोटींच्या कामात हेतू परस्पर अपात्र ठरवण्यात आले व एका विशिष्ट कंपनीला पात्र करून निविदा उघडण्यात आले. सदर निविदा उघडल्यानंतर त्या एका विशिष्ट कंपनीला दहा टक्के अधिक दराने कामे देण्यात आली. ज्या अर्थी मागील पाच वर्षात जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नक्षलवाद असताना तीस टक्केपेक्षा कमी दराने कंत्राटदारांनी कामे घेतली आहेत, त्याचा संपूर्ण लेखाजोखा बांधकाम विभागात आहे. आज नक्षलवाद संपला असला असताना व कंत्राटमध्ये स्पर्धा होत असताना गडचिरोली जिल्ह्यातील विषयांकित पाचही कामात आर्थिक व्यवहार करून दहा टक्के जास्त दराने हेतू परस्पर एकाच कंपनीला पाचही कामे देण्यात आली. सदर पाचही कामे तत्काळ रद्द करण्यात यावे व या पाचही कामाची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. दोषी अधिकारी कर्मचारी यांचे तत्काळ निलंबन करावे. बांधकाम विभाग कार्यालयाच्या वतीने एकाच कंपनीला पाचशे कोटीची कामे दहा टक्के अधिक दराने दिल्यामुळे शासनाच्या तिजोरीवर दीडशे कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा बसणार आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील बोगस पद्धतीने पाचही झालेल्या कामाच्या निविदा तत्काळ रद्द करण्यात याव्या, अन्यथा गडचिरोलीत विराट जन आंदोलन व आमरण उपोषणाचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. तसेच सदर कंत्राट रद्द करण्यात यावा अशी मागणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर मिलिंद भाऊ नरोटे आणि अहेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री धर्मराव बाबा आत्राम, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा महामंत्री गोविंदजी सारडा यांना दक्षिण गडचिरोली दंडकारण्य कंत्राटदार संघटना जिल्हा गडचिरोली अध्यक्ष साई बोम्मावार व राष्ट्रीय मानवाधिकार संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता यांना दिलेल्या निवेदनामध्ये केले. यावेळी कंत्राटदार संघटना नेते नितीन भाऊ वायलवार, V B Bommawar, L L Dongarwar, Kiran Rajapure, Mahesh Mohorle, Venkataswamy Pochampally, Dhananjay Padshilawar, पदाधिकारी व राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष मनीषाताई मडावी, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश थोर, नानाभाऊ उपाध्ये, नानूभाऊ उपाध्ये, कृष्णा वाघाडे, दिनेश मुजुमदार, लीना विश्वास, लक्ष्मीताई कन्नाके व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, गडचिरोली जिल्ह्यामध्ये अ, मागील महिन्यामध्ये टेंडर प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. ती टेंडर प्रक्रिया नियमबाह्य राबवणार आहे याची आम्हाला पूर्वकल्पना होती. त्यामुळे आम्ही सर्व द- दक्षिण ग- दंडकारण्य कंत्राटदार संघटनेचे पदाधिकारी पत्रकार परिषद घेतली आणि आंदोलन केलं की ती नियमबाह्य प्रक्रिया राबवण्यात येऊ नये म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पत्र दिलं होतं. आम्हाला जी शंका होती ती शंका पूर्ण झाली आणि जेव्हा टेंडर प्रक्रिया राबवली तर जवळपास भारतामध्ये ज्या कंपन्या क्वालिफाय होतात, जवळपास ज्या कंपन्याचा टर्नआउट पाचशे कोटी, हजार कोटी, दीड हजार कोटी, दोन हजार कोटी रुपये आहे, त्या सर्व कंपन्या डिस्क्वालिफाय झाल्या आणि फक्त दोनच कंपन्या क्वालिफाय झाल्या आणि पाचही टेंडर दहा टक्के अबाव दराने डी सी गुरुबक्सानी नावाच्या कंपनीला मिळाले. हा अतिशय चुकीचा काम आहे. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये लोकशाही आहे की अधिकारशाही आहे याची मला शंका येत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये आजपर्यंतचा पाच वर्षाचा रेकॉर्ड बघावा, पंचवीस पर्सेंट ते तीस पर्सेंट बिलो टेंडर गेले आणि आताच मात्र दहाही टेंडर एकाच कंपनीला पाचशे कोटीचे गेले. हे कुठंतरी पाणी मुरतंय आणि याला सर्वस्वी जबाबदार जबाबदार या कार्यालयातील कार्यालय प्रमुख आहेत. म्हणून माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती आहे, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सदर टेंडर प्रक्रिया ही नियमबाह्य झालेली आहे, ती तात्काळ रद्द करण्यात यावी आणि नव्यानं टेंडर प्रक्रिया राबवण्यात यावी, ही आमची मागणी आहे. आणि जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये दक्षिण दंडकारण्य कंत्राटदार संघटना व राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यात मोठं आंदोलन करण्यात येईल आणि या कार्यालयाच्या समोर उपोषण करण्यात येईल आणि याला सर्व सर्वस्वी जबाबदार येथील अधिकारी राहतील. एवढं.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.